हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, छान असं नवीन रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी मी. ह्याला आमच्या इकडं चपातीचा चिवडा म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात मला नक्कीच सांगा. चपाती किंवा पोळ्या. बघा, 3 चपात्या राहिल्या होत्या, तर मी आता हे 3 चपात्या आपल्या खराबच होणार म्हटलं, त्यामुळं मी काय केलं, चहाचा टायमिंग होता त्यामुळे हे असं बारीक तुकडे करून घेतले आणि चॉपरला लावून घेतले. तुम्ही मिक्सरलासुद्धा लावू शकता. आणि हे बघा, आता आपण चॉपरला लावून असं बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे ओबडधोबड, खूप मोठं पण नाही, खूप बारीक पण नाही, असं आपल्याला करून घ्यायचं आहे चॉपरनं. आणि खूप छान होतं हे आणि लागतंसुद्धा खायला टेस्टी एकदम. हे बघा, असं झाले, एकदम बारीक पण झालेलं नाही आहे, खाताना टेस्ट वेगळीच येते ती असं. आता तेल गरम झालेलं आहे आपला. हे बघा, ह्यामध्ये आता आपल्याला शेंगा टाकायचे. जसं आपण चिवड्याला फोडणी देतो ना, सेम त्याच प्रकारे ह्यालाही फोडणी द्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, जिरे आणि मोहरी घालून घ्यायचे. फोडणी चांगली तडतडली पाहिजे. मग आपल्याला कांदा आणि कढीपत्त्याचं फोडणी करायचं आहे. हे बघा, आता छान हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे कढीपत्ता आणि कांदा. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा झटपट होणाऱ्या चटपटीत डब्यासाठी म्हणा किंवा घरासाठी छान अशा हेल्दी रेसिपीज मी तुम्हाला दाखवत जाईन. हे बघा, मी इथं फक्त लाल शिमला मिरची घातली आणि हळद घालायचं आहे. घरगुती तिखट नाही घातलं तरी चालतं किंवा घातलं तरी चालतं. ॲज युजुअल तुम्हाला तिखट ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही जास्त कमी करू शकता. हे बघा, आता हे छान आपलं भाजले गेले सगळं. आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत चपाती जी आपण बारीक केलेलं आहे. आता हे छान सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतं हे खाताना, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि चपातीचा गरगट्टासुद्धा खूप छान होता, तोही रेसिपी मी तुमच्याशी लवकरच शेअर करेन. बघा किती छान झालं आहे. आता आपण छान असं गार्निशिंग करून घेऊया. आता वास पण मस्त यायला लागला आहे. चपातीचा चिवडा असा नाव आहे याचा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांना thank you.